ओमकार मिसाळ यांचं काळीज सोन्या आजच्या बेलमाची मैदानात दाखल झाला बघा. सोन्या खांड्या पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या बेलमाची मैदानात. नमस्कार. आज खांडे घेऊन आलाय?
हो.
जवळच मैदान आहे का तुमच्या इथलं?
हो.
आज कसं काय नियोजन लावले हो खांड्याचं?
चांगलं आहे.
चांगलं आहे. कायम गुलालात आहे चालू सीझनला.
हो.
आहे का नाही?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
हे बी तुमचंच आहे?
हो.
काय नाव आहे?
बाहुल्या.
बाहुल्या.
हा.
त्यांचंच आहे का?
हो.
का दुसरा आहे?
दुसरा आहे, हो.
किती मैदान झाले?
आदत मध्ये झाले भरपूर.
हा.
दुसऱ्यात आत्ता दात लावला, आत्ता बाहेर काढला.
होय. खांड्यासोबत कधी पळवलाय का नाही?
नाही अजून.
नाही अजून.
नाही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
बावधानचा लक्ष आज बेलमाची मैदानात दाखल झालाय बघा. लक्ष 8000 पण बेलमाची मैदानात दाखल झालाय महबूब. निसर्ग गार्डन पुणे, सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर आजच्या बेलमाची मैदानात दाखल झाला बा. बॉस कालच सुंदर अशी गाडी बघायला भेटली मोठा सोन्या आणि बॉसची. करंजे पुलचा सुंदर आजच्या बेलमाची मैदानात दाखल झाला. हे पण बैल आलेत बघा.